हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे कवटाची बर्फी. तर आता महाशिवरात्री येते, तर महाशिवरात्रीला सर्वजण कवट खातात, तर त्याच निमित्ताने मी तुम्हाला आज बर्फी दाखवत आहे. तर हा बघा, असा कवटातील गर काढून घ्यायचा सर्व चमच्याच्या साहाय्याने, बघू शकताय तुम्ही. आणि चांगले पिकलेले कवट घ्यायचे, फार कच्चे पण नाही घ्यायचे अजिबात. बघा, आणि सगळा असा मस्त गर काढून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने, बघू शकताय तुम्ही. सगळा चमच्याच्या साहाय्याने गर काढून घेतलाय मी, बघू शकताय तुम्ही. तर आता आपण हा गर मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेणार आहोत. हा बघा, थोडंसं मिक्सरवर फिरवून घ्यायचं थोडंसं, म्हणजे फार उशीरपर्यंत नाही फिरवायचं, थोडासं लगदा करून घ्यायचं आपल्याला याचा, बघू शकता. आणि अशा शिरा काढू शकता तुम्ही मध्ये मध्ये आलेल्या. तर बघा, मी मिक्सरवर फिरवून घेतले आणि याच्या बियासुद्धा अशाच आहेत, फार आपल्याला बारीक पेस्ट नाही करायची. तर असं रवाळ रवाळ ठेवायचं, बघू शकताय बी दिसतेत असे कवटातले. तर आता आपण एका वाटीच्या साहाय्याने हे कवटाचा गर आपण मोजून घेणार आहोत. तर एक वाटी गर भरलेला आहे कवटाचा. मेजरमेंटच्या नुसार केले तर बर्फी आपली बिघडणार नाही. तर आता सेम याच वाटीने आपण एक वाटी गूळ घेणार आहोत. तर त्यासाठी मी कढई गरम करत ठेवलेली आहे, बघू शकताय. आता एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. समप्रमाण घ्यायचं, जेवढा आपला कवटाचा गर असेल तेवढाच गूळ घ्यायचा आणि चांगला वितळून घ्यायचा, बघू शकताय. यात मी दुसरं काहीही टाकलेलं नाही कढईत, फक्त गूळ घातलेला आहे. आणि आता आपण थोडंसं पाणी घालणार आहोत, एक ते दीड चमचा पाणी घालायचं, म्हणजे आपला गूळ करपणार नाही कढईत, बघू शकताय. एक ते दीड चमचा पाणी घातले मी आणि चांगलं हलवत याचा गूळ वितळून घ्यायचा याचा पूर्ण, बघू शकता कढईतला.
गूळ चांगला वितळवायला लागलाय, बघू शकता वितळायला लागलेला आहे. तर आपण पूर्ण गूळ वितळल्याशिवाय पुढील प्रोसेस करणार नाहीत. तर आता आपण बघू शकताय मस्त गूळ वितळवून घेतलेला आहे आणि गुळाचा कलरसुद्धा थोडासा चेंज झालेला दिसतोय. आता आपण या स्टेजला हे कवट घालून घेणार आहोत गुळामध्ये, जे आपण मिक्सरवर थोडंसं फिरवून घेतलेलं होतं ते कवट. आणि आता एक जीव करून घ्यायचं आहे गुळ आणि कवटाचा. बघू शकताय छान घट्ट असं आपल्याला हे हलवत सतत गोळा बनवून घ्यायचा आहे मस्त एक कवटाचा. तर आपण अजिबात हलवायला थांबायचं नाही, कारण हे खाली लागण्याची शक्यता असते, म्हणून व्यवस्थित ढवळून ढवळून बघू शकताय. थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं, कारण मिठाने कोणत्याही गोड पदार्थाला छान टेस्ट येते, त्यासाठी थोडंसं मीठ घालायचं कोणत्याही गोडाच्या पदार्थात. तसंच मी थोडंसं मीठ घातलेलं आहे चिमूटभर आणि परत हलवून घेते मी. बघू शकताय कढीने असे बुडबुडे येत आहेत. आता आपलं बघू शकताय गुळाचं एकदम घट्ट गोळा होत आहे. चांगला सतत हलवून हा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. मिश्रण छान घट्ट होत आहे, बघू शकताय. आणि हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे कशावरून ओळखायचं तर आपल्याला ही चमचा हलवतोय ना आपण, तो चमचा असा घट्ट जातो, म्हणजे जड लागतं उलटणं, त्यामुळं समजायचं की आपलं आता मिश्रण तयार झालेलं आहे. हलवण्यास जड जातं, पटकन हलत नाही, हे बघू शकताय. मस्त असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. गोळा घट्ट बघू शकताय किती छान, आणि कढईपासून वेगळा होतोय सुट्टा एकदम, बघू शकताय.
ह्याला मेहनत फक्त हलवायची, व्यवस्थित गोळा शिजवून घ्यायचीच मेहनत करावी लागते. तर आता आपण थोडीशी वेलची पूड घालणार आहोत यात आणि परत एकजीव करून घ्यायचं सर्व. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे आणि आपण आता पोळपाटावर तूप लावून घेतलेला आहे आणि हा गोळा टाकून आता मस्त आपल्याला लाटण्याला पण थोडंसं तूप लावून घेतलंय मी, बघू शकताय. आणि हाताने पण असा तुम्ही थापू शकता, परंतु लाटण्याने एकदम छान पातळ असं बर्फी आपली लाटली जाते, त्यासाठी लाटण्याचा वापर करा आणि हाताला पण चटके बसत नाहीत लाटण्याने जर लाटून काढली बर्फी, आणि पातळही होते बर्फी, बघू शकताय. मिश्रण आता आपण थोडंसं थंड करून थोडंसं थंड करून घेतले, बघू शकताय. आता आपण याला कट करून घेणार आहोत. हे बघा, मी पिझ्झा कटरने कट करत आहे. तुम्हाला ज्या आकारात बर्फी कापायची आहे त्या आकारात तुम्ही बर्फी कट करू शकता चाकूच्या साहाय्याने. तर हे बघा, मी चौकोन आकारात छान बर्फी कट करून घेते, बघू शकताय. मस्त अशी बर्फी कट करून घेतलेली आहे. आता तुम्हाला मी उचलून दाखवते एक एक बर्फी. बघू शकताय किती मस्त चमक पण आलेली आहे आणि आपली बर्फी एकदम पातळ अशी मस्त तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊयात बर्फी. बघू शकताय बर्फी किती सुंदर झालेली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल. आवडली असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.